उत्तर सोलापूरमधल्या डोणगाव इथे पुरामुळे अनेक घरं सध्या पाण्याखाली गेली आहेत आणि आता हळूहळू पूर ओसरतोय, पण मागच्या अनेक दिवसापासून म्हणजे साधारण 3 दिवसापासून नागरिक हे त्यांच्या घराबाहेरच आहेत. गावातल्याच पुढाऱ्यांनी जेवणाची सोय करून दिली आहे, पण अजूनही नेते मंडळी आणि शासनाकडून कुठलीच दखल घेतली गेली नाही अशा भावना इथल्या नागरिकांनी व्यक्त केल्या. या संदर्भात आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे, बघूया.
उत्तर सोलापूरमधल्या एका गावामध्ये मी सध्या आहे आणि या गावामधल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि परिणामी अनेक घरातल्या लोकांना ज्या ठिकाणी सकल भागापेक्षा जरा उंच ठिकाण आहेत त्या ठिकाणी येऊन त्यांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. त्यांची जेवणाची सोय असू दे किंवा इतर काही मदती असू दे ते देखील करतायत. दररोजच या ठिकाणी गेले 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात जेवण जे आहे ते एकत्रच बनवलं जात आहे, ते या ठिकाणी सर्वजण मिळून खात आहेत. हे जी लोक आहेत जी सर्व पूरग्रस्त आहेत आणि या सगळ्यांना मदत जी आहे ती गावातील काही राजकारणी लोक देखील करतायत, काही पुढारी जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि त्यांनी देखील या सर्वांच्या जेवणाची देखील सोय केलेली आहे. मात्र जी मदत सरकारकडनं अपेक्षित आहे ती मदत मात्र अजूनही अनेक ठिकाणी पोहोचलेली नाही. काय नेमकी परिस्थिती आता आहे, काय मदतीची अपेक्षा करताय, किती नुकसान तुमचं झालं?
ह्या पुरामुळं बऱ्याच <clears throat> नागरी वस्तीमध्ये पाणी घुसल्यामुळं इथलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आता प्रत्येकाच्या घरात पाणी घुसल्यामुळं का नाही सगळं त्यांचं संसार उपयोगी साहित्य वगैरे भिजून, ज्वारी, गहू, धान्य असे जे साहित्य असतं ते सगळं भिजून खराब झालेलं आहे. त्यामुळं आता थोडं ते मदतीचा हात शासनाकडून यावा ही नम्र विनंती आहे. किती फूट पाणी सांगा?
घरात भरपूर पाणी आहे आणि बेड, भांडे, अन्न धान्य सगळं भिजून गेलेलं आहे आणि सरपंच साहेबांना आमची व्यवस्था करायला लागले.
काय नेमकी सरकारकडनं अपेक्षा आहे? सरपंच साहेब तर जेवण देतील इथं, तुम्हाला बाकीची मदत जी मिळणं अपेक्षित आहे ती मदत आता काय तुम्हाला हवी आहे, काय सरकारकडनं मागताय? जेवणाची व्यवस्था तर त्यांचं कर्तव्य होतं, त्यांनी तात्काळ या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. मात्र जी सरकारकडनं आता अपेक्षा तुम्हाला आहे ती आता अपेक्षा काय सरकारला सांगताय?
पोचवलेलं आहे.
सरकारचे अनेक नेते मंडळी जे आहेत ते हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना तुम्ही काय मदतीसाठी आवाहन करणार, काय सांगाल?
मदत काय पडझड जर झाली ती आम्हाला ती द्या काहीतरी नुकसान. घराची व्यवस्था पडझड सगळी झालेली आहे, पत्रे पडली ती, घरदार पडलेली ती, त्याची काहीतरी करून द्या.
साहेब, माझं मृत्यूपत्र केलेलं शेताचं गेलं पाण्यात, आधार कार्ड गेलं पाण्यात, घर गेलं पाण्यात, गहू भिजला 8 पायल्या, तांदूळ भिजला 4 पायल्या.
पाण्यामुळं हे.
पाणी आता सध्याला घरात आम्ही राहावं कुठं?
आता आम्ही बघितली परिस्थिती सगळ्या घरात मध्ये,
घरात उघडून बघायचं गहू कुठं भिजले तर ती बघायचं. हा हा
आता काय मदत तुम्हाला आता सरकारकडनं?
घरादाराची सोय आणि हे मृत्यूपत्र आमचं गेलेलं, आधार कार्ड गेलं, मग आधार कार्ड काय काढा येईल, पण ते मृत्यूपत्र माझ्या दिराचं वाहून गेलं. मग आम्ही त्याच्यावर जीव आहे आमचा.
शेड पडलाय माझा, पत्र वाहून गेले ते माझं, आणि माझं धान्य भिजले, माझ्या लेकाचं भिजले, सगळ्याचे धान्य सगळं बघा तुम्ही खाली, ते एकदम कडेलाच माझा आहे.
आता सध्या बघा तुम्ही, सगळं भिजलंय, माझं पत्र वाहून गेलं, पडून पडून माझं पाक वाहून गेलंय.
तुमचं कुठं घर आहे, काय झालं?
आमचं देवळाच्या मागं नवीन घर बांधलेलं आहे. काम करून आम्ही कष्टानं बांधलेलं आहे. सगळं नुकसानकी झाल्या. निम्म्या रात्रीचं पाणी आलं. घरातले लेकरं बाळं घेऊन आम्ही गेला. लेकरं बाळं घेऊन रात्रीचं, निम्म्या रात्रीचं काही सुद्धा नाही. पीठ सुद्धा जागेवर आहे, सगळं जागेवर आहे. आम्हाला काय तर तुमच्या कळकळीची विनंती आहे, काय तर करून द्या.
आमचं तरी हो का पत्रे समजे वाहून गेली ते आमचे पत्रे, घरदार सगळं गेलंय. माझे दोन पोती जवारी होती, माझी सुद्धा वाहून गेली आहे. शेडमध्ये ठेवलं तर सगळं वाहून गेलंय. आम्हाला काय तर एवढं पत्र्याचं याचं घरादाराचं जरा मदत करायला पाहिजे आम्हाला.
बघितलं की आता तिथं घरात किती वाहून गेले, पाणी किती हा सगळं जवारी बिवारी भांडी घरावरचे पत्र बघितलं की वाहून गेलेलं सगळं गेले. आम्हाला काय नाही, आपदा लय आपदा उठली आता का खावाव कशात? आम्हाला सरकाराची मदत घराची पाहिजे.
सारे पाण्यात गेले, कागदपत्र पाक गेले पाण्यात. आमचा लेख दारोडा आम्हाला निघायला आलं नाही. हा, सारे आमची नुकसानी झालेली. आम्हाला भरपाई भरपूर द्यावा लागल, ह्याने घरकुलं द्यावं लागल. हा, माझा तर कागदपत्र पाक गेलेला आहे पाण्यात. हा.
घरात काय काय साहित्य होतं?
हा, जारी ही पाक भिजली आमची, गहू, जारी, चटणी, मीठ अशी आम्ही बाजूला हाव. घरातनं पाक आगाचे कांबरून अशी बाजूला हाव. आमची बारकी लेकरं बाहेर लहान लहान आहे, ते आम्हाला निघायला आलं नाही.
शेखर पाटील, Pudhari News, Solapur.